वन्य प्राण्यांच्या तस्करीचे मानले जाते. अशा तस्करांबरोबरच येथील अन्न साखळी वाघाचा अधिवास टिकवून ठेवण्याचे आव्हान यंत्रणेसमोर असेल. या भागामध्ये वाघांच्या अधिवासाला समृद्ध करण्याचे श्रेय येथील स्थानिक आणि त्यांच्या संस्कृतीला जाते. या भागामध्ये पिढ्यानपिढ्या वाघाची देव म्हणून पूजा करणारी गावं आहेत. त्यांना विश्वासात घेऊन वाघाचा हा सगळा अधिवास मजबूत करणे आवश्यक आहे. सरकार आणि त्यांची यंत्रणा वाघाचे अस्तित्व मान्य करायला सहसा तयार होत नाही. याच मानसिकतेमुळे वाघांच्या संरक्षणाचा प्रश्न किती गंभीर होतो याचे उदाहरण गोव्यामध्ये पाहायला मिळालं. येथेही अनेक वर्ष वाघाचं अस्तित्व सरकारने मान्य करावे यासाठी पर्यावरणवादी कार्यकर्ते संघर्ष करत आहेत. या भागामध्ये अगदी गेल्या वीस वर्षापासून वन विभागाच्या कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघ कैद झाला. मात्र ते लगतच्या कर्नाटकातील भीमगड अभयारण्य आणि काली टायगर रिझर्व्ह मधील रहिवासी असल्याचा दावा करत सरकारने त्यांचे वास्तव्य नाकारण्यात आले. यामुळे वाघांनी शेळ्या, गाई, बैल अशा पाळीव जनावरांची शिकार केल्यास त्याची पुरेशी भरपाई मिळत नसे. याच रागामधून दोन हजार एकवीस मध्ये येथील सत्तरी तालुक्यामधील एका गावामध्ये काहींनी विष घालून तीन वाघांना मारले, तरीही सरकार जागं झालं नाही. याच गोव्याला लागून असलेल्या सिंधुदुर्गातील भागामध्ये वाघांचा हा कॉरिडॉर आहे. अर्थात या भागामध्ये खनिज साठेही आहेत. शिवाय रिअल इस्टेटसाठी निसर्गसंपन्न भागाविषयी आकर्षण वाढत आहे. यातूनच मोठा आर्थिक लॉबीचे या भागावर लक्ष आहे. या सगळ्या अदृश्य पण शक्तिशाली लॉबी वाघाच्या अधिवासाच्या पर्यायाने वास्तव्याच्या मुळावर उठल्या आहेत. साहजिकच वाघाच्या संवर्धनाची जोखीम वाढत आहे. वाघिणीच्या मृत्यू प्रकरणानंतर ही सगळी परिस्थिती एका निर्णायक वळणावर आलेली आहे. वाघ आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनासाठी आता ठोस पावले उचलावी लागणार इतके मात्र नक्की. वन विभागाने आपली गस्त अधिक प्रभावी करायला हवी. वनशक्तीच्या स्टॅलिन दयानंद यांच्या मतानुसार कॅमेरा ट्रॅपची संख्या वाढवणे आवश्यक आहे. येथील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कायद्याच्या कडक अंमलबजावणी बरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेणेही आवश्यक आहे.